सोलापूरमधील म्हाडा कॉलनीत एका सोळा वर्षीय विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. मृत विद्यार्थ्याचे नाव शिवशरण भुताळी तळकोटी आहे. तो मूळचा पुण्यातील ससाने कॉलनी केशवनगर येथील रहिवासी होता आणि सध्या आपल्या मामाच्या घरी राहत होता. शिवशरणने आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहून ठेवली होती. या नोटमध्ये त्याने आपल्या निर्णयासाठी कोणालाही जबाबदार धरू नये असे स्पष्ट केले आहे. त्याने लिहिले आहे की, मी शिवशरण, मी मरत आहे कारण मला जगण्याची इच्छा नाही. माझी आई गेली तेव्हाच जायला पाहिजे होतं, पण मामा आणि आजीचं तोंड बघून जिवंत होतो. आई स्वप्नात आली आणि तू तणावात का आहेस, माझ्याकडे ये असं म्हणाली, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. तीन महिन्यांपूर्वी शिवशरणच्या आईचे निधन झाले होते. त्यानंतर तो प्रचंड तणावात होता आणि आईच्या आठवणींमुळे व्यथित झाला होता. शिवशरण पुण्यातील कोंढव्यात शिक्षण घेत होता आणि त्याने दहावीच्या परीक्षेत ब्याण्णव टक्के गुण मिळवले होते. अभ्यासात अत्यंत हुशार असलेल्या शिवशरणचे डॉक्टर बनण्याचे स्वप्न होते. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. शिवशरणच्या सुसाईड नोटच्या आधारे पोलीस पुढील कारवाई करत आहेत. या दुःखद घटनेने मानसिक आरोग्य आणि तणाव व्यवस्थापनाचे महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे. आपल्या जवळच्या व्यक्तींच्या मानसिक स्थितीकडे लक्ष देणे आणि गरज पडल्यास त्यांना समुपदेशन किंवा आधार देणे अत्यंत गरजेचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an